नमस्कार मैत्रिणींनो, लहान असो वा मोठे, कोणाचाही tiffin जर द्यायचा म्हटला तर आपल्याला घाईघाईमध्ये काय भाजी बनवायची आणि तीही क्विकली होईल अशी, हे जरा समजायला थोडंसं कठीणच जातं. जर मग आपल्याकडे भेंडी असेल तर ही अशा प्रकारची मसाला भेंडी अगदी क्विकली तुम्ही आरामात बनवू शकता. यासाठी तुम्हाला भेंडीमध्ये मसाला भरण्याचीही गरज नाही आहे. शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे दोन चमचे, त्यानंतर डेसिकेटेड कोकोनट घ्यायचा आहे दोन चमचे. जर डेसिकेटेड कोकोनट असेल तर ठीक, नाही तर घरी असलेला सुका नारळ तुम्ही किसूनही घेऊ शकता. यानंतर थोडासा लसूण बारीक कापून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर घ्यायची आणि आपण वापरणार आहोत मसाला मॅजिक मॅगीचा, त्याने अतिशय सुंदर अशी चव येते भाजीला. फोडणीसाठी तेल घालून घ्यायचे, त्यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे, जिरं घालायचे बस, आणि आपण घेतलेला लसूण घालायचा आहे. यापेक्षा जास्त वेगळं साहित्य आपल्याला नको आहे. कलर येण्यासाठी थोडीशी बेडगी पावडर घालायची आणि आपण घेतलेला जो मॅगी मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे बस. एवढ्याच साहित्यामध्ये आपली मसाला भेंडी तयार होणार आहे. यासाठी आपल्याला जास्त तयारीही करायची गरज नाही आहे. यानंतर काय करायचं आहे, थोडीशी कोथिंबीर जी आपण कापून ठेवली होती ती घालून घ्यायची आहे फोडणीमध्ये. कोथिंबीर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आत्ताच सगळी घालू शकता किंवा माझ्यासारखं नंतर थोडीशी आणि अगोदर थोडीशी. यानंतर भेंडी कापून ठेवलेली जी आहे, मोठ्या मोठ्या कापा करून ठेवलेली, ही घालून घ्यायची आहे. त्यावर लगेचच थोडंसं मीठ भुरभुरून घ्यायचे चवीनुसार, तुम्हाला जेवढं जास्त कमी आवडतं त्यानुसार मीठ घालून घ्यायचे. मी पाव किलो भेंडीसाठी अर्धा चमच्याला थोडंसं कमी मीठ वापरलेलं आहे. यानंतर काय करायचे, भेंडीवर थोडंसं झाकण ठेवायचे दोन ते तीन मिनिटांसाठी. झाकण ठेवून भेंडी शिजली की बघा तुम्ही थोडीशी तार धरल्यासारखी दिसते, काहीच हरकत नाही आहे, घाबरायचं नाही. आता यामध्ये घालून घ्यायचे थोडंसं लिंबू, एक चमचाभर लिंबाचा रस घालायचा आहे. भेंडी चेक करून घ्यायची आहे, जर आपली भेंडी शिजली असेल तर लगेचच लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे आणि आपण जे काही शेंगदाणे आणि खोबऱ्याचं कूट घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. बस एवढ्याच वेळेमध्ये आपली भेंडी अगदी तयार होते. शिजण्यासाठी तिला तीन ते चार मिनिटच लागतात आणि बाकीची तयारी करायला पाच सात मिनिट, बस पंधरा मिनिटातच आपली भेंडी अगदी तयार आहे. अशाच साध्या सोप्या आणि झटपट रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल बटन दिले ना तेही प्रेस करा, त्यामुळे नवीन येणारे व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. यानंतर थोडीशी कोथिंबीर जी ठेवली होती मी ती मी घालून घेतलेली आहे, त्याने अतिशय छान चवही येते आणि दिसायला ही भेंडी अगदी सुंदर दिसते. आता आपण भेंडी सर्व करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही भेंडी tiffin साठीही देऊ शकता किंवा अगदी घरीच खायची असेल तर त्यासाठीही अगदीच तयार आहे. ठीक आहे, धन्यवाद.